कुपवाडमध्ये युवकाचा दगडाने ठेचून खून, छेडछाडीच्या कारणातून खून झाल्याची शक्यता. कुपवाड येथे युवकाचा दगडाने ठेचून खून झाल्याची घटना घडली आहे. नात्यातील मुलीची छेडछाड करत असल्याच्या कारणावरून खून झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. राहुल सूर्यवंशी वय वर्ष अडतीस असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे.
कुपवाडमध्ये प्रकाशनगर येथे राहुल सूर्यवंशी याचा रॉडने मारून आणि दगडाने ठेचून खून करण्यात आला. राहुल सूर्यवंशी हा नात्यातील एका मुलीची वारंवार छेड काढत होता. त्याला वारंवार समजावून सांगून सुद्धा तो ऐकत नव्हता. त्यामुळे संतप्त झालेल्या नातेवाईकांनी राहुलला मारहाण केली, यात त्याचा मृत्यू झाला अशी माहिती प्राथमिक तपासात समोर आली आहे. कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी तात्काळ संशयित आरोपी सौरभ सावंत वय बावीस याला ताब्यात घेतलं असून पुढील तपास एमआयडीसी पोलीस स्टेशन करत आहे.
अ, हे मागील पंचवीस तीस वर्षापासून अ, प्रकाशनगर कुपवाड या ठिकाणी राहण्यास होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी, दोन मुलं आणि त्यांचा भाचा अ, राहुल सूर्यवंशी हा सुद्धा राहण्यास होता. मागील आठ दहा दिवसापासून राहुल सूर्यवंशी वय अडतीस हा नात्यातीलच एका मुलीसोबत अ, छेडछाड वगैरे प्रकार करत होता. त्याबाबत त्याच्या मावशी आणि घरातील सर्व नातेवाईकांनी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यातून त्याचं काही सुधारणा झालेली नाही ना. आजसुद्धा त्यानं अ, थोडा प्रकार करण्याचा प्रयत्न केला. त्या रागाच्या भरातून अ, सौरभ सावंत यांनी त्याला मा मारहाण केली, त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबतची पुढील कायदेशीर कारवाई गुन्हा नोंद करून करण्याची M I D C Kupwad police Thane येथे सुरू आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.